सुंदर ते ध्यान उभे विठेवरे, सुंदर ते ध्यान.
बाकी कोणाला कोणाशी काही घेणं नाही. काय लोकांना घेणं आहे? आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, मेलो, मा ए माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मी जाणार उलथून, मग आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय करायचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. आता सांगा पांडुरंगाला काय सांगा, रात गई. लोकांना काही घेणं नाही भाऊ, शरीर सांभाळा, ही संपत्ती आहे. हे बाकी तर मरू दे. हे पैसा का कोणता श्रीमंत बंगल्यावर जाणार आहे. आता काही लोक म्हणतात जग सुधारले, किती सुधरू द्यावं, अजून लोक तोंडाने जेवतात. मग तुझ्या लय पैसे हे बंद कर, इकडे सुरू कर. अरे संसार करणं पराक्रम नाही आहे, संसारात परमार्थ करणं पराक्रम. आता तुमच्या मागे जे कार्यकर्ते हिंडतात, प्रत्येकाच्या डोक्यात वेगळा खेळ आहे. निदान माई सुनतरी अंगणवाडीत लावा म्हणजे मी घुगऱ्या खायला मोकळा. आज प्रत्येक माणूस स्वार्थानं बरबटलेला आहे महाराज. आणि ज्यांचं आपण पुण्यस्मरण करतो ना जयंती, ही निस्वार्थी माणसं होती महाराज. यांना काय स्वार्थ? आणि जुन्या राजकर्त्यांनी मुळात स्वार्थ साधलाच नाही, काय नाही. त्यांचं एकच उद्दिष्ट होतं, तळागाळातला माणूस सुखी व्हावा, बाकी त्यांच्या डोक्यात काय होतं. आणि त्यावेळेची परिस्थिती, अहो त्यावेळेस शंभर रुपये सभासद व्हायचं म्हणजे अडचण होती. त्यावेळेचे शंभर म्हणजे आजचे लाख आहे. नाही, तो काळ शंभरचा असेल, आज लाखाचा काळ आहे. आता काळे साहेबांनी जर सभासद व्हायला लाख रुपये भेटवली होते लोक, आज लाख किरकोळ आहे. पण परिस्थिती नसताना मरी मत परिवर्तन करून सहकार उभा करणं हे अवघड आहे. आता काय नाही, आता काही राहिले नाही, आता काही त्याच्यात दमही नाही. आंधळ म्हणजे आता दिवस आहे उरफाटे आले. कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही, काय बोलायचं? आणि ती म्हणते हे मला पोषण देते. आता काय बोलायचं? पोषण देऊ दे, पण तू लावी ती कुठं तुला? आणि म्हातारी कोलगेट लावती, पोर ऊस फोडी ती चाललंय. आता हे जर आम्ही केलं असतं तर आमच्या क्लिपा पडल्या असत्या, आमच्या बातम्या पडल्या असत्या.
इकडं वाटलं झालंय, कोणी बोलत का? डीएड बंद झालं, एक पिढी संपली. बीएड बंद झालं, एक पिढी संपली. तुम्ही त्याला पर्याय सुद्धा काढला नाही. ते मुद्दे तुम्ही जागेवर सोडून दिले, जागेवर सोडले का नाही? डीएड बंद झालं, मुलांचा विचार तुम्ही आयुष्यात केलाच नाही. का ते कुठं? मग तुम्हाला जर शाळा लागल तेवढे ना, मग झेडपीला जे एम ए बी एड पोरग घेतल्याने काय फरक पडला? बी ए बी एड घेतल्याने काय फरक पडला? उलट क्वालिटी नाही, मारले डीएड बीएड वाले, पण पर्याय काढला नाही, काढायचाच नाही. तुम्ही असेच राहिले पाहिजे. हा, शेतकऱ्याचं दूध एकोणतीस रुपये आणि पिशवीतलं सत्तर रुपये. प्युअर कोणतं? ही स्थिती आहे. बोलला का त्याच्या गेम? दारूवर बोलायचं नाही, भ्रष्टाचार भ्रष्टाचारावर तो शब्द बोलायचा नाही, तो सकाळी दिसणार सुद्धा नाही. काय आंधळ दळीत आहे, कुत्र पीठ खाते, आमच्यासारखं बोलत तर रोज गोळी खाते. माया भोवती तर रोज लफडे. आज शिळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला, काय नाही. कुणीतरी आता सावध झालं पाहिजे. हे कीर्तन नुसतं कीर्तन नाही महाराज, हे धर्माचं काम आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं जीवनच बदललं पाहिजे. लोभ तीस झाला आणि चौथा मत. पाया पडून सांगतो, काय साहेब आहेत सगळे संचालक मंडळ, हे कोरोना गेल्यापासून तुम्ही अभ्यास नाही केला महाराज, इतकी लोक दारू पितात महाराज का त्याचं रेकॉर्ड राहिलं नाही महाराज. फक्त बोलायचं नाही दारूवर, कोणी बोलला तो पहाटी दिसणार सुद्धा नाही. आज तुम्ही शंभर पोरं माया पुढे उभे करा, आता इथं त्र्याण्णव पोरं दारू पितात. आता इथं करा उभे शंभर लोक, त्र्याण्णव लोक दारू पितात इथं. आता तुम्ही अभ्यास केला नाही महाराज, राग येतोय लोकांना इंद्रिकाच्या बोलण्याचा, पण अक्षरशः डाव्याला जायची सुद्धा लाज वाटते या चार वर्षात. आज बावीस तेवीस वर्षाच्या पोराला मारायचं आणि पन्नास वर्षाच्या बापाला त्याला पाणी पाजायचं, हा न्याय कोणता आहे? बोलायचं नाही कोणी. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. साठ टक्के पोरं कॉलेजमधले वर्गात नाहीत. सत्तरची पल्सर आहे, दहाचा मोबाईल आहे, आपला पंचवीस तीस हजाराचा मोबाईल आहे, हजार दोन हजार रुपये खिशात आहेत. बोलायचं नाही कोणी. आज एवढी वाईट परिस्थिती एका मिनिटात ऐका मला. महिला म्हणलं एक मुलगा गेलाय आणि आई जिवंत आहे, मुलगा गेलाय बाप जिवंत आहे. कुठे चालले तुम्ही? कुठे आहे तुम्ही? कुठे आहे? आज या चार वर्षामध्ये महिला मंडळ एखादा माणूस जर तरुणपणात मरण पावला मरण पावला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना, तर त्या प्रेताजवळ त्याची लहान आणि पोरं उडी आणतात. उड्या. काय माहित त्या पोरांना की माझा बाप गेला, काय माहित त्या पोरांना की माझी आई विधवा झाली, आणि काय माहित त्या पोरांना की मला बाप नसल्याचा डाग लागला. ते पोर आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालतात? काय उत्तर आहे तुमच्याकडे? बोला. तुमचे लग्न निघलं का लोकांना दारू, तुमचे वाढदिवस निघले का लोकांना दारू, तुमच्या वराती निघल्या का लोकांना दारू. तुम्ही पिढी संपतच राहिले तर जग संपतच राहील. तुम्ही तुमच्या पाहुण्यांना दारू पाजा ना, तुझा वाणा आहे ना अख्खा पाज ना. महाराज ते प्रेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं ग लोकांनी, कुठे चालवलं ग आई माझ्या बाबाला बांधून लोकांनी कुठे चालवलं आई, सांग आई सांग. आणि प्रेत पेटवलं होती पोरं विचारतात, आई काय केलं का माझ्या बाबाने, माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी मा पेटवला आई, पेटला ग माझा बाप, आई माझा बाप पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग शाळेत जातात, मित्रांना सांगतात माझा बाबा देवा घरी गेला. शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंड मध्ये उड्या हाणतात आणि हे पोरग शाळेच्या पायरीवर बसतं. शाळेतली पोरं त्याला विचारतात, तू खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना, म्हणून माझ्या पोटात अन्न नाहीये. ती पोरं म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय रे तुझा बाबा मेलाय. ते पोरग घरी येतं ना आईला म्हणत मेलाय माझा बाप. धाडकन आईला चक्कर येते. या चार वर्षात या चार वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि जर कीर्तनात कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोलला, त्याला पळत भाळवणीला बोलवायचं नाही. त्याला म्हणा पडतो तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. आणि तुमच्यात कमेंट असली ना, एक विधवा बहीण घरात सांभाळून दाखवा आणि एक भाचा सांभाळून दाखवा. महिला मंडळ बहीण मला आहे कोणी नाही, फक्त आपलं बाजू कच्ची झाली पाहिजे. नाही तुम्हाला मुलीला मुलगा पाहायला आला ना, त्याच्या गंधावर कधी जाऊ नका, तो गंध लावून येऊ शकतो.
माळ सुद्धा घालून येऊ शकतो. साधू जर सीतेला ओळखू आला असता तर ती रावणानं नेलीच नसती. नव्वद टक्के पोरं पोरी देण्याच्या लायक राहिले नाहीत. मधले लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, मधले दरोडेखोर पन्नास पन्नास हजार रुपये कमिशन घेताना आलाय का हो? तुम्हाला अशी लाज बीज काहीच वाटत नाही. आणि पोरं ध्यानात ठेवा, तुम्हाला बायको नाही मिळणार आता. तुम्ही तो विषय जवळजवळ सोडून द्या. तुम्ही आता असेच दिवस काढायचे, कोणता तरी फोटो ठेवायचा. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. मी तळतळीनं बोलणारा माणूस आहे. फक्त मला कीर्तनातल्या कोणत्याही माणसाने सांगा हे वाक्य खोटे आहेत का? तुम्हाला कानाला वाईट वाटते ते खरे आहे म्हणून, तुम्हाला जोंबात आहे कीर्तन, पण पर्याय नाही. बाराच्या बारा नाव पाहिजेत. म्हातारीची पोर आहे, म्हातारी अजून मेल नाही, म्हातारी मोकळ टाईम चालली, म्हातारी मारल्याशिवाय मी जाणारच नाही आज. काम आता तुम्हीच मोजा पटकन, मी नावं सांगतो. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. किती झाले? सहा. मी, तू, तुझं, माझं. तू माझी नाही ना, कोणाचीच नाही. अरे तिचं ऑपरेशन झालंय, तिला तीन पोरं झाले, तू असं पाच. मी, तू, तुझं, माझं, सहा चार दहा झाले ना. आता किती राहिले? सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनसना, तितिक्षा. दहा पोर, सहा पोरी. हे मारायला लागतील तेव्हा म्हातारी मरेल. आता उलट सांगतो, ही सोळा आपल्या जन्म मरू शकत, कारण हा गडी डेंजर आहे, हा लईच खतरनाक आहे. हे बरं आहे बरं का, याच काय नाही एवढी तकलीफ, हे बरं आहे. हा लई खतरनाक, किती बारीक फटीतून काय पाहिजे, बरं हे इतकं डेंजर आहे. यानं जर एखादी गोष्ट पाहिली आणि याला जर आवडली तर एवढ्याला कामाला लागतो. आणि हे सगळे पठ्ठे याचा ऐकत आहे. म्हणून किती खानदान दारुडे असू द्या, डोळे उघडे ठेवून दारू पिऊ शकत नाही. किती दिवस प्रॅक्टिस करतो, दारू पिताना डोळे झाकावेच लागतात. म्हणून तर दारुड्या दुकानातून बाहेर येताना असायला असतो बा.
खरंय का खोटं आहे? तुम्ही माझ्यावर शंका घ्यायला पाहिजे, तुमच्याकडून नाही लागत. चला आता लई क्लिअर वाक्य ऐकायचं आणि पहिला मुद्दा संपवायचा आहे. अज्ञानाची मुळी तोडा. तोडा संपवायचं आहे का? मी त्यांना हार काढला म्हणून मग तर मग तर बरं होईल, मा मोकळं काम झालं. ए हा, अज्ञानाची मुळी तोडा. पहिले सांगू राजकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांना, हा त्या पक्षाचा आहे, तो त्या पक्षाचा आहे, हा ह्या साहेबाचा आहे, तो त्या साहेबाचा आहे, हे सगळं डोक्यातून काढून टाका आणि धर्म डोक्यात घुसवा. हो, हा ह्या साहेबाचा आहे, तो त्या साहेबाचा आहे, तो त्या गटाचा आहे, तो ह्या गटाचा आहे, हे डोक्यातून काढून टाका आणि धर्म डोक्यात घाला. अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा, दोन्ही होटाच्या मध्ये रामकृष्णारीची कुऱ्हाड घ्या, त्या रामकृष्णारीच्या कुऱ्हाडीला गुरुकृपेची धार लावा आणि वैराग्याचा दांडा बसवा आणि हे सोळा जण मारून टाका, तुम्ही देव व्हा. आणि हे ज्ञान येण्यासाठी माणसाला लग्नाच्या अगोदर पोरगं व्हावं. तुमचं डोकंच बंद होईल. मी तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं, बारीक ऐकलं तरच माणसाला लग्नाच्या अगोदर पोरगं व्हावं आणि ते पोरगं होण्याच्या आत घरात एक म्हातारी मारावा. ऐका, माया नावाची म्हातारी मारावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. हा, माया नावाची जी म्हातारी आहे ती जर मरत नाही तर आपल्याला बोध नावाचा मुलगा होत नाही, आणि बोध नावाचा मुलगा होत नाही तर आपल्याला ज्ञान येत नाही, ज्ञान येत नाही तर आपण अशीच मेल्याशिवाय संसार करणं पराक्रम नाही आहे. गाडी घेणं, बंगला बांधणं, पंप टाकणं, धाबा टाकणं, पोरग पैदा करणं हा काही इतिहास नाही. एखाद्याला मुलगा झाला का, ए नो मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का ग्रीनिज बुकात नोंद करायची, कोणाला जमलं नव्हतं, तू एकटाच न रे का अख्ख्या गावात? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, पाच पाच होतात रंग बदलून. तुला एकच झालं तर पोर पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटस, पोरग तुला हानताना टेटसला तुही.
ए म्हातारी मारावा आणि मुलगा व्हावा. हे किचकट बरं, कोणता मुलगा व्हावा? बस. माया नावाची म्हातारी मेली आणि मला बोध नावाचा मुलगा झाला. पण लग्न केल्यानंतर मला चार मुलं झाली. लग्न न करता कोणती ऐका, ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा मायबाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, आणि वेदशास्त्र. बोला ना पाटापाटा, वेदशास्त्र देती देती वाही. पहिला मुलगा मला वेद झाला, दुसरा मुलगा मला योग झाला, तिसरा मुलगा मला साधक झाला आणि चौथा मुलगा मला अनाथ झाला. पहिल्यासाठी मी अमृत अनुभवलेला, दुसऱ्यासाठी मी चांगदेव प्रशस्ती लिहिली, तिसऱ्यासाठी मी ज्ञानेश्वरी लिहिली आणि चौथ्यासाठी मी हरिपाठ लिहिला. आणि हरिपाठ हा ज्ञानोबरायचा चौथा मुलगा आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग हरिपाठातल्या सहाव्या नंबरचा आहे. ज्ञानोबराला चार मुलं आहे आणि एक मुलगी आहे. भजने बिजने कीर्तनकार गंधावाले सांगा, ज्ञानोबरायच्या मुलीचं नाव काय? मुलांची नावं सांगा. वेद, योग, साधक, अनाथ. मुलीचं नाव काय? ज्ञानोबरायच्या मुलीचं नाव कोणाला लागलं तर लिहून घ्या, ओवी. ज्ञानेश्वरीतल्या नऊ हजार तेहतीस वाव्या ही ज्ञानोबरायची कन्या आहे. आता पुढे सांगा, सगळ्या अलंकाराने सजलेला ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. सगळे अलंकार, नऊच्या नऊ रस ज्ञानेश्वरी, हास्यरस ज्ञानेश्वरी, शृंगार रस ज्ञानेश्वरी, नवरस भरवी ज्ञानेश्वरी आहे. म्हणून काळे साहेबांच्या कार्यक्रमात बावीसाव्या पुण्यतिथीला आणि शिवजयंतीला महिला मंडळ मी तुम्हाला काम सांगणार आहे. त्या बिचाऱ्यांनी शून्यातून कारखाना उभा केला, समाजासाठी आयुष्य घातलं. तुम्ही भावाला ओवाळायला जाता जाता अरे जाता का नाही जाता? करगोटाने वाटीने येता ना. आता मी तुमच्या भावासाठी आहे. काळे पाटला वसंतराव काळेंच्या कार्यक्रमात, कर्नलराव काळेंच्या कार्यक्रमात तुमच्या पाया पडून माझे एक वाक्य ऐका ऐका. तुमचा भाऊ भाऊ म्हणून माझ्यासाठी एक काम करा करा. काळे साहेबांच्या स्मरणार्थ आपण माझ्यासाठी दीडशे रुपये खर्च करा आणि ज्ञानेश्वरी देवाऱ्यात ठेवा. प्रत्येक माणसाच्या घरात ज्ञानेश्वरी पाहिजे. आता पुढे सांगतो तुम्हाला, ए पुढे सांगा, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाही आहे, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाही आहे, ज्ञानेश्वरी विश्वाची आई आहे. महिला मंडळ घरात ठेवा, हळद कुंकू व्हा, वाचू नका. पाच सहा दिवसातून तिचं फडकं धुवून काढा. ज्ञानेश्वरीचा स्पर्श सुद्धा माणसाचं कल्याण करतो. आणि सगळ्यात अवघड ग्रंथ, आता हे संस्थेचे पोर आहेत, हे लहान आले, हे संस्था काढणारे कोण? तुम्ही.
यांना तुम्ही गीता शिकू नका, काय शिकू नका, बारावा अध्याय शिकू नका आणि पंधरावा अध्याय शिकू नका. पहिला यांना हरिपाठ शिकवा. कीर्तनकारांना हरिपाठ येत नाही. बोलावं तर तुझ्या बापाचं काय जातं, मी घोडे खाऊ कोणते कोणते. यांना तुम्ही गीता बीता नंतर शिकवा. जगातल्या सगळ्या ग्रंथाचा सार हरिपाठ आहे. हरिपाठ ग्रंथ ज्याच्या पाठ आहे त्याला बाकीचे ग्रंथ वाचायचीच गरज नाही. काय गरज आहे? हे संस्था काढणार तर काय घोटाळा होतो? मन बारावा, मन पंधरावा, वाजाव. ती काल तर दोन चार दिवस कळ काढीत. बारावाई तूच म्हण, पंधरावाई तूच म्हण, आरती तुझ्या बायकोला करायला लाव, माई पीटी दे. अरे एकतीस वर्ष गेले आमचे याच्यात भाऊ. माझ्या इतके तर कीर्तन कोणी केले नाही एका जन्मात, पाचही जन्मात होणार नाही. मी ऐंशीच्या खाली महिना काढीत नाही कधी. नाही नाही नाही, मी काही सीझन मधला बुवा नाही. मला आमची कीर्तनाची एकच तक्रार आहे, फक्त तारीख मिळत नाही. तुमचा अकरा वर्षात नंबर लागला. आणि इंद्रिकरचा बाबा करून दिलाय लोकांनी. इंदुरीकर लई पैसे घेतो. माझ्या नंतर जी बाबा माया पुढे गेली, मी तसाच राहिलो. माझ्या नंतर बाबा तयार झाले एकाहत्तर एक्क्याऐंशी पर्यंत गेले. मी अजून वड्यालाच खेकडं धरतोय. आमची पैशाची तक्रार नाही, तारीख घ्यायला तकलीफ होती एवढं आहे, कारण बसतच नाही.
खेकडा धरीत.
एक माणूस किती करू शकतो? तरी आता जानेवारी पंच्याण्णवचा काढला,
<laughs>
तीन चार तीन चार तीन चार. बरं आता ते समृद्धी झाल्यामुळे आमचा तो भाग वाढला. वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, पिट्टीगुड्डा, चंद्रपूर. बरं आहे. नाही, ही कीर्तन काळाची आणि वाईट व लोकांना वाटू द्या, पण आम्ही तुमचे तुम्हाला का बोलू नये? आज एक मुलगा जर तरुणपणात दारून मेला तर त्याला का बोलू नये? एक मुलीने जर बापाला फाशी घ्यायची वेळ आणली तर का बोलू नये? आणि आपल्याला जर बोललं नाही ना कोणी तर आपले संपले. रिकाम्या बाटल्या ऐकणाऱ्यांनी गाड्या घेतल्या, बाटल्या रिकाम्या करणाऱ्यांनी जमीन ऐकल्या. हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये भेटाले. इतकी वाईट परिस्थिती आपल्या लोकांनी झाली. लोकांची पोर हवा भरू भरू पोट भरतात, आमची जमीन इकू इकू नाईन्टी आणतात. हो कुठे आहे तुम्ही? खायची अक्कल नाही. बायका देखण्या करायच्या आणि रोडलाच रोट्या आणायच्या. ते तंदूर का फंदूर काय म्हणतात त्याला, ती रोटी रोटी ती बनवायला तवा नाही आहे, तावा आहे.
तावा आहे.
आणि पलटी करायला उलटणी नाही, हुक आहे. One two three one.
तरी बावीस रोट्या हाणल्या एखादं आणि अख्ख्या रात फॅन लावला तरी वास जाईना घरातून. काय नाही, काय ते पैसे आले. आता तर आपल्याकडं काय सर ते बदलच केले पाहिजे सगळ्यांनी. मोबाईलच्या बाबतीत ते आता लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते बोर्ड आणलेत रस्त्याला, ते फ्लॅक्स काय म्हणतात तुम्ही त्याला, बॅनर, ते नवरा नवरीच्या फोटोचे ते लावा बरं का. तुम्ही पराक्रम केलाय, कोणाला जमलं नव्हतं तो जमावलं. ते नवरदेवाचे फोटो जरा माणसाच्या अवलादीचे लावा. नवरदेव एका कोपऱ्यात लावा, नवरी एका कोपऱ्यात लावा, मध्ये आईवडिलांचा फोटो लावा, छत्रपतीचा लावा. ते भंगरी नवरदेव बिनमिशीचं येड, आणि त्याचा फोटो पाहिला का डांबरीला कसा आहे? हाय अजून मी हाय, तुम्हाला वाटलं गेला का? आणि ते नवरीचे फोटो इतके दरिद्री, त्याचं कंबार आवडती आणि मुंडका आवडती. काही काही नवरीचे फोटो ते इतके भिकार आहे, घागरा घालती, घागरा घागरा घागरा. आणि नवरी बा बरं का माझ्या कशी नीट घागऱ्याचं एक टोक हातात धरती आणि आशीर्वाद देणारे म्हणताय यांच्याकडून देश सेवा कडू आतला काय. <laughs> आता यांची नववी पासून सेवा चालली. मला चार मुलं झाली, ती काय काळजी करायची नाही. पाचवी मुलगी ओवी झाली. आणि हे सगळं ज्यांच्या कृपेने झालं ते साधूच्या कृपेने झालं. तर परत थोडा घोटाळा आलाय. तुम्ही म्हणाला हा अभंगाचा अख्खा घोटाळा होता. कारण माऊलीचे जे अभंग असतात तर ते अंतरंगात असतात, अंतर. आणि कीर्तन कसं पाहिजे, आत पाहिजे, मग मजा येते. मला बोध नावाचा मुलगा झाला झाला आणि अनुभव आला. महिला मंडळ बरणी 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 कैऱ्या घ्या, बरणीत लोणचं घाला, तोंड बांधून ठेवा, झाकण घालून ठेवा. मग लोणचं काय होतं, मुरतं. आणि शंभर रुपयाची दुकानातून बॅटरी आणा, आपलं बरणी आणा, आणि ते बरणीतलं लोणचं मुरलेलं आहे का? नाही. दोनांमधली चव कोणती, बरणीतली का बाटलीतली? बरणी. कारण ते लोणचं मुरलंय. कोणत्याही क्षेत्रात काम करायला माणसाकडं नम्रता थोडी मुरली पाहिजे. उतावळेपणा चालत नाही, त्याला थोडं मुरलं पाहिजे, मुरलं. आणि आता आपण मुरत दमच काढत नाही आपले. सीताफळासारखी माणसं पिकल्यात. सीता सीताफळ पाहिलं बोट घातलं ना आतमध्ये जातं काय, तशी माणसं पिकून गेली. आता नुसतं एखादा म्हणला टाळ नीट वाजव, हा बा टाळ तुम्ही संपलं. मी देवळाकडे दिसलो ना, माझ्या बापा सुद्धा नाही, म्हणजे माणसं पिकून गेली, माणसं फार पिकली माणसं महाराज पिकली. सासूबाई फक्त म्हणली, बाई रात्रीचं कालवण आहे, फिकीत नाही जाऊ, तुम्हाला तर होत नाही आणि मी करते ते पावत नाही, गप्पा नाही तर निघा द्यावं लागतं. पिकली माणसं, पिकली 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 बा. ही राजकारणी लोक किती नम्र असतात बा. आता फार मंत्री आणायचे ठरले ना, पुढे शे दोनशे पोलीस, मागं शे दोनशे पोलीस, अख्खी रस्ते साफ, खड्डे भरेल, गेस्ट हाऊस धुवून काढेल, फरशी बिरशी पुसून, तेव्हाच धुतलं जातं गेस्ट हाऊस. नाही तर मग काय त्या फळकाट कोणीकडं, त्याचे दरवाजे कोणीकडं. पण एकच दिवस ते ना चकाचक चकाचक तहसीलदार कार्यालय, हा हा हा, पंचायत समिती कार्यालय, बीडीओ साहेब चमकतो, इतकी स्वच्छता. पुढं पाच पन्नास गाड्या, मागं पन्नास पन्नास गाड्या. आणि निवडणुका लागल्या ना, एकटा माणूस वाड्याला हिंडतो, पोलीस नाही, कोणी नाही, काही नाही. येड्या बाबली कांद्याच्या वावरात, मकाच्या वावरात, राम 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 राम. आणि त्यावेळेस तुम्ही त्या माणसांना काही बोला महाराज, ते बोल बोलतच नाही. रस्ता नाही, <laughs> लाईट नाही, <laughs> दवाखाना पडला, <laughs> आणि ते सगळं ध्यानात ठेवत्या, बोलत नाहीत. आणि निवडून आल्यावर जेवढी जेवढी बोलली त्यांचा यशस्वी कार्यक्रम पार पडला. आणि बोलत अजिबात नाही. अहो आमचा दवाखाना पडला, पाऊस सुद्धा नाही <laughs> पडला का? आता काय आमच्या अंगावर पडायला लागलो नाही. महाराज तुम्ही शिका हे, तुम्ही बधीर आहे, तुम्हाला काय आता माझ्या पुढे बसली का खरंय खरंय खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा? नाही नाही नाही, मी मेल्यावर तरी सुधरा, कारण मी आहे तवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आला.
आणि आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे. पण एक ध्यानात ठेवा मला, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येणार. हा माणूस काय म्हणत होता, ज्याने त्याने स्वतःच्या पोटाचं पाहावं. तुमचं काय मत आहे? आता दिवस तसे राहिले नाहीत. प्रत्येक माणसाची नीती बदलली. नीती बहिणीची रीती राहिली नाही, भावाची राहिली नाही. काय नीती बीती काय. पूर्वी महिला मंडळ म्हातारी काट्या तोडायची, आमची जुनी आजी रस्त्याच्या कडेला, आणि एखादा माणूस यायचा, म्हातारी म्हणायची भाऊ काय रे, काही नाही, आपल्याला मुलगी द्यायची तुमच्या शेजारी, आलतो माहिती काढायला. ती म्हातारी शिकेल नव्हती, पण विचार किती मोठे होते. भाऊ त्यांचं आमचं बोलणं नाही, जाणं येणं नाही, पण माणसं सोनं आहे. काय माणसं होते हो. आणि पोरगी तर आमच्या नजरेत आहे भाऊ, लक्ष्मी आहे बरं, जर जमलं ना तर करून टाक. हा प्रयोग महिला मंडळ तुम्ही आता करा, फक्त करा. बसलेल्या कोणत्याही बाईवर हा प्रयोग करा आज. फक्त तिला म्हणा तुमच्या शेजारची पोरगी करायची आम्हाला. ती तिचं माया पापाचं तर नवी पासून जुगाड आहे, तुला कसं काय जमलं बाई? तिच्या ना दिल्या कोणतं मा पाप्या तीन वेळा जावी ना पदाला तू. नीती संपली महाराज. आता माझं कीर्तन ऐकून गेलं तुम्ही मोकळे झाले, वर्षाचं दुखणं गेलं, एकटे हसणार घरी गेल्यावर. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं इतके दरिद्री आहेत का ना त्या पण हसत नाही. काय त्याचं मूळ व्याजाचा कोंब दुखत. नुसतं.